नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष माजी आमदार जयंतरावजी पाटील यांच्या आदेशाने महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने आज पक्ष कार्यालयामध्ये काही निवडी करण्यात आल्या. महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कुपवाड शहर अध्यक्षपदी प्रियंका महेश विचारे यांची निवड करण्यात आली. तसेच कुपवाड शहर कार्याध्यक्षपदी संगीता राजाराम जाधव यांची निवड करण्यात आली. सांगली शहर जिल्हा सरचिटणीसपदी अश्विनी देशपांडे यांची निवड करण्यात आली आणि सांगली शहर जिल्हा सदस्यपदी उज्ज्वला निकम यांची पक्षाच्या प्रमुख महिला पदाधिकारी यांच्या हस्ते पत्र देऊन निवडी करण्यात आल्या. त्यानंतर पुष्पगुच्छ देऊन नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महिला राष्ट्रवादी काँग्रेस सांगली शहर जिल्हा अध्यक्ष संगीता हरगे, शहर जिल्हा उपाध्यक्ष मंजुश्री कुंभार, ज्योती आदाटे, छायाताई जाधव, सांगली शहर अध्यक्षा स्वाती शिरूर, सांगली कार्य अध्यक्षा वैशालीताई धुमाळ, शीतल सोनवणे, पूजा गवळे, महेश विचारे, राष्ट्रवादीचे सचिव शुभम जाधव उपस्थित होते.